आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी जिल्ह्यात असलेल्या सेलू तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील रहिवासी स्वप्नील रमेश कांबळे यांनी परभणी जिल्हाधिकारी तथा परभणीचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन सादर केलेले आहे. या निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की स्वप्नील कांबळे यांचे भाऊ निखिल रमेश कांबळे यांचा 5 ऑगस्ट 2023 रोजी खून झाला व त्याची तक्रार मयताच्या आईने सेलू पोलीस ठाण्यात दिली होती. त्यामुळे त्यावेळेस त्या आरोपींना अटकही झाली, पण त्यातील काही आरोपींना जामीन मिळाला. सध्या ते आरोपी जामीन मिळालेले बाहेर आहेत. सदरील जामीन मिळालेले आरोपी यांनी धमकी आणि दबाव टाकले असल्याच्या मयताच्या आईने पोलीस तक्रार दिल्याने आरोपींवर पुन्हा 107चा गुन्हा दाखल करण्यात आला. पण आरोपी इतक्यावर न थांबता सतत त्यांना जीव मारण्याच्या धमक्या देत असल्याचे म्हणत केस वापस घ्यावी असाही दबाव टाकत होते. या सर्व त्रासालाच कंटाळून दिनांक 28 जून 2024 रोजी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन कांबळे यांच्या वडिलांनी आत्महत्या केली असेही म्हणले. यानंतर या प्रकरणी सेलू पोलिसात तक्रारही देण्यात गेली असता पोलिसांनी तक्रार न घेतलीच उलट तक्रारदार यांच्यासोबत मारहाण केल्याचा आरोपही तक्रारदार यांनी केला आहे. म्हणून तक्रार दाखल करून घ्यावी आणि योग्य ते न्याय मिळवून द्यावा अशी मागणी कांबळे यांच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. काय नाव?
माझं नाव स्वप्नील रमेश कांबळे, राहणार ब्राह्मणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी.
अच्छा, गाव कुठलं तुमचं? बरं, काय घटना होती? हं,
माझ्या भावाचा 10 महिन्यापूर्वी खून झाला होता.
हं,
त्या खुनामध्ये सरपंच आणि त्याच्या घरचे 5 जण, सगळे सर्वजण 5 जण आरोपी होते ते.
बरं.
त्या आरोपींनी माझ्या भावाचा खून केला आणि माझ्या भावाचा खून झाल्याच्या नंतर एक 2-3 दिवसात खाली माझ्या आईवडिलाला अडवून त्यांनी धमकी दिली होती आणि ती धमकी की केस वापस घ्या म्हणून धमकी दिली होती.
हं. अच्छा, काय म्हणून धमकी दिली ती? बरं बरं.
ती वडिलांनी माझ्या मग त्या धमकीला त्रासून कंटाळून त्या धमकीला 28 तारखेला 28 जुलैला रात्री 12च्या नंतर आत्महत्या केली.
हां हां. बरं, त्या त्रासाला कंटाळून म्हणजे धमकी देत होते म्हणून.
त्रास हो हो, सतत धमकी देत होते ती.
बरं, हां, बरं. हं, हं. बरं, मग?
मग आम्ही पोलीस स्टेशन पोलीसवाले आमच्या घरी आले.
हं,
त्यांनी फाशी घेतलेली पाहिली. फाशी घेतलेली पाहिली नंतर त्यांनी मग बॉडी उचलून उतरायला सांगितली.
हं,
उतरल्याच्या नंतर आम्ही सेलूला गेलो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये.
हं, हं, हं.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर पोलिसांनी आम्हाला सेलू पोलीस स्टेशनला बोलवले. पोलीस स्टेशनला बोलवल्याच्या नंतर तक्रार देण्यासाठी बोलवले त्यांनी. मग पोलीस स्टेशन गेल्यानंतर मग त्यांनी काय केलं, मी माझी आत्या आणि मी सोबतच गेलो होतो.
बरं.
सोबत गेल्यामुळं आम्ही मग बोलत होतो, चांगलं बोलत होतो साहेबांना.
हं,
मग साहेबांनी कसं
हं.
सांगू नको असे धमकावू लागले. त्या धमकीचं हे करून माझी आत्या मला म्हणली की चल आपण बाहेर जाऊ, तुझी आई कंप्लेंट देईन म्हणले. तेवढ्यात आम्ही बाहेर निघू लागलो की पुरी मॅडम यांनी ह्या आल्या आणि त्यानं आम्हाला डायरेक्ट येऊन मारहाण केली. मला मारहाण करता वेळेस माझी आत्या थोडी सोडवासोडवी करत होत्या, तर त्यांना पण मारू लागल्या आणि त्यांना मी धरण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला जास्तच पुरी मॅडमनं मारलं.
अच्छा, मग आता
पोलीस अधीक्षक साहेबांना असं निवेदन दिले की त्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करावं ही माझी विनंती आणि आरोपींना सुद्धा कडक शिक्षा व्हावी अशी आमची विनंती आणि मला आणि माझ्या परिवाराला पोलीस सुरक्षा द्यावी, मी अशी पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करतो.